देशात नवीन सोने करार लागू. आता दसऱ्याला इतक्या रुपयांना मिळणार दहा ग्रॅम सोनं. दसऱ्याला चोवीस कॅरेट सोन्याचा भाव काय असणार याविषयी महत्वाची माहिती समोर आली आहे. सरकारने नवीन सोने धोरण लागू केल्यामुळे सोन्याच्या बाजारात इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. सोन्याच्या भावामध्ये हा असा बदल पाहायला मिळणार आहे की ज्यामुळे ग्राहकांसाठी एक मोठी सुवर्ण संधी असणार आहे. त्यामुळे तुम्ही जर सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं खरेदी करायचं असेल किंवा घरामध्ये लग्नकार्य आहे म्हणून सोनं खरेदी करून ठेवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारण की आज दुपारपासूनच गर्दी वाढायला सुरुवात होणार आहे त्यामुळेच आजची माहिती तुमची हजारो लाखो रुपयांची बचत करू शकते किंवा तुम्हाला मोठा फायदा सुद्धा मिळवून देऊ शकते. आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या दसऱ्याला सोनं खरेदी करणं तुमच्यासाठी सुवर्ण संधी ठरणार आहे का? आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या दसऱ्याला सोनं खरेदी करणं तुमच्यासाठी सुवर्ण संधी ठरणार आहे की घाईघाईमध्ये घेतलेला एक चुकीचा निर्णय? सोन्याचे भाव हे किती रुपये असणार आहेत? दसऱ्याला सोनं काय भावामध्ये मिळणार आहे? तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाने आता सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याची योग्य वेळ आहे का? की आपल्याला थांबावं लागेल? जुनं सोनं मोडायचं की थांबायचं आहे? तर आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रश्नांची उत्तरे शोधणार आहोत. आज फक्त आपण आजचे भाव पाहणार नाही तर दसऱ्यापर्यंत सोन्याची नेमकी दिशा काय असेल याचं विश्लेषण तुम्हाला सांगणार आहे. दसऱ्याला काय असेल सोन्याचा भाव याविषयी महत्वाची माहिती समोर आली आहे. जेव्हा सरकारने एक नवीन सोने धोरण लागू केले ज्यामुळे सोन्याच्या बाजारात इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. सोन्याच्या भावामध्ये असा बदल होतोय की ज्यामुळे आज दुपारपासूनच प्रचंड गर्दी आता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ही महत्त्वपूर्ण माहिती लक्षपूर्वक पाहायची आहे. आजचा जो सोन्याचा भाव असणार आहे तो पाहून लोकांच्या अक्षरशः डोळे फिरणार आहेत. सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेलं सोनं आज प्रत्येक ठिकाणी चर्चेचा विषय बनला आहे. पण त्यातच एक सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि त्याचबरोबर अमेरिकेतून देखील एक अनुकूल बातमी आलेली आहे. या दोन्ही घटना हे दोन्ही ज्या काही गोष्टी आहेत त्यामुळे सोन्याच्या बाबतीत एक मोठी सुवर्ण संधी ग्राहकांना असणार आहे. टप्प्याटप्प्याने तुम्हाला समजावून सांगणार आहे तुम्हाला लॉंग टर्मसाठी सोनं घ्यायचंय किंवा मुहूर्तावर सोनं घ्यायचं असेल तर तुम्ही लक्षपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मित्रांनो आजचा दर काय आहे हे लक्षपूर्वक ऐकायचं आहे आणि त्याच्यानंतर दसऱ्यापर्यंतची काय दशा असणार आहे आता गर्दी का होणार आहे का सुवर्ण संधी आलेली आहे एक्सपर्ट्सनी काय म्हटलेलं आहे सरकारने कोणतं नवीन धोरण लागू केलंय आता सर्व काही या ठिकाणी पाहून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर चांदी जर पाहायला गेलं तर चांदीचा दर आज उच्चांक पातळीवर स्थिर आहे. गेल्या आठवड्याभरामध्ये जर आपण हे पाहिलं तर सोन्याच्या दरामध्ये थोडी नरमाई किंवा स्थिरता दिसून आलेली आहे. पण चांदी ही प्रचंड प्रमाणे वाढणार आहे. तर आता पहा दसऱ्याचा इफेक्ट काय असणार? दसऱ्यापर्यंत सोन्याचे भाव नेमके कसे वाढणार आहेत? आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे. दसऱ्याला सोनं खरेदी करण्यामागे आता लोकांचा हेतू गुंतवणूक करणे हा नसतो तर आपली एक सांस्कृतिक परंपरा आहे. विजयदशमीच्या दिवशी आपण शमीच्या पाण्याच्या रूपामध्ये सोनं लुटतो म्हणजे समृद्धीची देवाणघेवाण करतो. पण या दिवशी सोनं खरेदी करणे हे शुभ आणि भरभराटीचे लक्षण मानले जाते.
पण आज सगळीकडे चर्चा आहे सोनं अवाक्य बाहेर गेले. लोक काही एक ग्राम दोन ग्राम सोनं त्या ठिकाणी घ्यायचे पण अक्षरशः आज लाख रुपयाच्या पुढे सोनं गेलेलं आहे आणि त्यामुळे अक्षरशः लोकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. पण एक अतिशय आनंदाची बातमी आली आहे. स्वतः नरेंद्र मोदी साहेब यांनी बिहारमध्ये एक मोठी घोषणा केलेली आहे की नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जीएसटी कमी केला जाणार टॅक्स कमी करण्यात येणार आणि त्यामुळे सोनं तर सोडाच पण अगदी खाण्यापिण्याचे पदार्थ अगदी महत्त्वाच्या वस्तू सुद्धा स्वस्त होणार आहेत. मग याचाच इफेक्ट सोन्यावर होणार आहे का? हे महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता ही जी काही परंपरा होती दसऱ्याच्या काळामध्ये सोनं घेण्याची याच्यामध्ये काय होते? मागणी वाढून जाते. आणि ही जी काही मागणी वाढते आणि त्यामुळे काय होतं की दसऱ्याच्या काळामध्ये एक मागणी वाढते आणि दसऱ्याच्या नंतर लग्न सराईचा हंगाम सुरू होतो. त्यामुळे दागिन्यांची खरेदी मोठ्या प्रमाणात होत असते. अशा प्रकारचा विषय हा दसऱ्याच्या वेळेस होत असतो. मग आता याचा इफेक्ट काय होणार? दसऱ्याला नेमकं दोन ते तीन गोष्टी घडलेल्या आहेत. अमेरिकेतली फेडरल बँक आहे त्या ठिकाणी सुद्धा एक घटना घडलेली आहे. नरेंद्र मोदी साहेब यांनी काही महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले आहेत आणि सोने धोरण नवीन आले आहे. आता मग कशी सुवर्ण संधी होणार आणि काय भाव असणार? आता याचं काय होत आहे की याच काळामध्ये खरीप पिकाची कापणी होऊन शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैसा येतो. तो शेतकरी राजा सोन्याला त्या ठिकाणी गुंतवणूक करण्याचा एक भाग त्या ठिकाणी वापरत असतो. आता मागच्या पाच वर्षाचा डेटा जर पाहिला मागच्या पाच वर्षाची जर माहिती घेतली तर एक रंजक गोष्ट या ठिकाणी समोर येते. दसऱ्याच्या अगोदर दहा ते पंधरा ते वीस दिवसामध्ये सोन्याची जी काही मागणी असते तर ती सरासरी वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढलेली असते. मग आता हा प्रश्न आहे की यावर्षी सुद्धा ही मागणी वाढणार आहे का? वाढलेल्या मागणीमुळे भाव किती वाढते? याचं उत्तर देखील आता काही महत्त्वाच्या गोष्टीमधून तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आता पहा एक महत्वाची घटना एक महत्वाची आंतरराष्ट्रीय घटना या ठिकाणी घडलेली आहे. आणि आता या घटनेमुळे सोन्याच्या भावाविषयी तुम्हाला डायरेक्ट अंदाज आता येणार आहे. आता पहा सोन्याचे दर आहेत किंवा सोन्याचे जे काही भाव आहे तर त्याची चावी आता आपल्या देशामध्ये राहिली नाही. तर ही चावी आता अमेरिकेमध्ये गेलेली आहे. आता अमेरिकेमध्ये गेली म्हणजे काय झालं की अमेरिकेचं एक फेडरल रिझर्व्ह बँक आहे. सगळ्यात मोठी बँकांची बँक तशी अमेरिकेमध्ये सुद्धा एक फेडरल रिझर्व्ह बँक आहे. त्या फेडरल रिझर्व्ह बँक काय करते? तर बघा अमेरिकेमध्ये जेव्हा महागाई वाढते तेव्हा ती नियंत्रित आणण्यासाठी फेडरल रिझर्व्ह बँक काय करते? व्याज दर वाढवत असते. व्याज दर वाढले की लोकांना बँकेमध्ये आणि बॉन्ड्समध्ये जास्त परतावा मिळतो. त्यामुळे गुंतवणूकदार सोनं विकून टाकतात आणि सोन्यामधले ते पैसे बँकेमध्ये टाकतात. हा तिथला एक ट्रेन लागतो किंवा ही एक पद्धत असते. पण आता सध्याची जी काय परिस्थिती पाहता लक्षपूर्वक तुम्ही या ठिकाणी ऐकून घ्या. दसऱ्याला आता काय भाव राहणार याच्यावरून तुम्हाला समजणार आहे की अमेरिकेतली महागाई पहा बऱ्यापैकी आता नियंत्रणामध्ये येत आहे. त्यामुळे अशी शक्यता वर्तवली जात आहे की फेडरल रिझर्व्ह बँक आहे तर ते यापुढे व्याजदर वाढवणार नाही. आणि व्याजदर वाढवला नाही म्हणजेच लोक काय करणार? बँकेतले पैसे काढणार आणि सोनं विकत घेणार. आता पहा कालपर्यंत उदाहरणार्थ एक किलो सोनं मागणी होती तर ती मागणी आज या ठिकाणी दोन किलो झाली. तर लक्षात घ्या मागणी वाढली आणि पुरवठा कमी झाला. आणि त्यावेळेस भाव वाढतो.
हे सोन्यासाठी एक अत्यंत पॉझिटिव्ह किंवा एक सकारात्मक चिन्ह आहे. मग सोन्याचे भाव रॉकेटसारखे वर जाऊ शकतात त्यामुळे दसऱ्यापर्यंत लक्षात ठेवणं गरजेचं आहे असं काही एक्सपर्ट्स म्हणालेले आहेत. पण तीन अंदाज असे आले आहेत की ज्यामध्ये सोन्याच्या तीन किमती जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तीन अंदाज असे आहेत की ज्यामुळे तुम्हाला सोन्याविषयी एक सकारात्मक बाब लक्षात येणार आहे. आता दुसरा महत्त्वाचा घटक असा आहे की जगामध्ये एक अशांतता चालू आहे. जगामध्ये आता कुठे युद्ध राजकीय स्थिरता आर्थिक संकट आलं की गुंतवणूकदार घाबरतात आणि शेअर बाजारातून ते पैसे काढून सोन्यामध्ये गुंतवणूक करतात. तिसरी गोष्ट आहे डॉलर इंडेक्स. आता या ठिकाणी डॉलर इंडेक्स पाहायला गेलं तर डॉलर जेव्हा मजबूत होतो तेव्हा सोनं स्वस्त होतं आणि डॉलर कुमकुवत होतो तेव्हा सोनं महाग होतं. आता डॉलर जो आहे तर तो सध्या कमी होताना दिसत आहे. पण डॉलर कमी झाला म्हणजे सोन्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला वाढ झालेली सुद्धा पाहायला मिळू शकते. आता मग हे झालं आंतरराष्ट्रीय गणित. आता भारतीय बाजारामध्ये काय स्थिती असणार आणि मग दसऱ्याला काय सोन्याचा भाव होणार हेच तुम्हाला आता संपूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहे. आता पहा आपल्या देशाची परिस्थिती. जर आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचा सकारात्मक घटक म्हणजे आपली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. हे जे आहे तर ते गेल्या दोन ते तीन वर्षापासून जी काही बँक आहे तर ती आपल्या तिजोरीमध्ये सोन्याचा मोठा साठा साठवून ठेवत आहे. जेव्हा देशाची मोठी बँक स्वतः सोनं खरेदी करते तेव्हा त्या सोन्याच्या भविष्याबद्दल एक सकारात्मक संकेत देते. म्हणजे आता काय झालंय की सोनं जे आहे तर ते प्रचंड खरेदी करून रिझर्व्ह बँकेकडून आता ठेवण्यात आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट रुपयामध्ये किंमत जी आहे तर ती आता सोनं आपण डॉलरमध्ये आयात करत असतो. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोन्याचा भाव जरी स्थिर असतो तर तुमच्या डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया कमजोर झालाय आणि त्यामुळे जास्त पैसे मोजावे लागतात आणि त्यामुळे पैसे मोजावे लागतात आणि ज्यामुळे सोन्याची किंमत जी आहे तर ती आपल्याला या ठिकाणी वाढलेली दिसून येते. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की सरकारी धोरण जे आहे सरकारने इम्पोर्ट ड्युटी आणि महत्त्वाच्या काही गोष्टीमध्ये बदल केले आहेत. आता अंदाज काय आहे बघा दसऱ्याला काय भाव होऊ शकतात त्याच्याविषयी तीन महत्त्वाचे अंदाज आले आहेत. पहिला अंदाज पहा काही मोठ्या बाजार विश्लेषक आहेत किंवा एक्सपोर्ट आहेत त्यांच्या मते सोनं नवा उच्चांक गाठू शकते. म्हणजे दसऱ्यापर्यंत सोन्याचा भाव एक लाख चौदा हजार ते एक लाख पंधरा हजार रुपये प्रति दहा ग्रॅम पर्यंत पोहोचू शकतो. तर दुसरा अंदाज आहे काही तज्ज्ञ असं म्हणतात की हाच भाव कमी होऊन एक लाख पाच हजार ते एक लाख आठ हजार रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी राहू शकतो. आणि तिसरा अंदाज जो आहे तर तो तिसरा अंदाज थोडासा एक स्थिरतेचा अंदाज आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की सोनं एक दहा हजार ते एक लाख पंधरा हजार रुपयांच्या रेंजमध्ये फिरत राहू शकतं. आता तुम्ही नेमकं काय करायचं आहे? पहा जर तुमच्या घरामध्ये लग्न किंवा कार्य असेल तर तुम्ही शेवटच्या क्षणाची वाट पाहू नका. दसऱ्याच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी प्रचंड गर्दी असते त्यावेळेस भाव हे वाढत असतात. तर तुम्ही टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी आता खरेदी करू शकता. सिस्टमॅटिक पद्धतीने खरेदी करा. जसे की जर तुम्हाला पाच तोळे सोनं घ्यायचं असेल तर एका दिवशी खरेदी करू नका. एक एक तोळा त्या ठिकाणी खरेदी करा. आता पहा दागिन्यावर पाच टक्क्यापासून पंचवीस टक्क्यापर्यंत घडणावळ किंवा मजुरी लावली जाते. तर तुम्ही दोन तीन ज्वेलर्सकडे चौकशी करा. जिथे कमी घडणावळ आहे त्या ठिकाणी खरेदी करा किंवा सणाच्या दिवशी काही ऑफर असतात तर त्याचा फायदा घ्या.
जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर गुंतवणुकीसाठी जर पाहायला गेलं तर थोडंसं थांबणं गरजेचं आहे कारण की भाव अस्थिर आहेत आणि ज्यांना जुनं सोनं विकायचं आहे तर आता सोन्याचा भाव जवळपास उच्चांकाच्या जवळ आहे. त्यामुळे जर तुम्हाला पैशाची गरज असेल तर तुम्ही तुमचा आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊन तुम्ही जुनं सोनं विकू शकता. पण विकताना घाई करू नका एका सोन्यावर अवलंबून राहू नका. दोन तीन ठिकाणी तुमच्या सोन्याचे दागिने आणि जी काही शुद्धता आहे तर ती तपासा आणि त्यानुसार करा. तर ते थोडक्यात सांगायचं झालं तर दसऱ्यापर्यंत सोन्याचे भाव अनेक घटकावर अवलंबून आहेत. सणासुदीच्या मागणीमुळे भावाला भक्कम आधार मिळत असतो पण आंतरराष्ट्रीय बाजाराच्या चढ उतार किमतीवर परिणाम करतील. त्यामुळे एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा सोनं ही दीर्घकालीन गुंतवणूक आहे. एका दिवसाच्या किंवा महिन्याच्या चढ उताराने घाबरून किंवा हुरळून जाऊ नका. एका दिवसाच्या किंवा महिन्याच्या चढ उताराने घाबरून किंवा हुरळून जाऊन निर्णय घेऊ नका. तुमच्या गरजा ओळखा. आम्ही जी काय माहिती दिलेली आहे तर ती फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊनच त्या ठिकाणी पुढचा निर्णय घ्या. मग आता महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मते दसऱ्याला सोन्याचा भाव काय असेल? तुम्ही या दसऱ्याला सोनं खरेदी करणार आहात की वाट पाहणार आहात? तुमचे विचार आणि प्रश्न खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटलेला असेल तर नक्की एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकासोबत शेअर करायला विसरू नका. सोबतच आमच्या चॅनलला देखील एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.